आज खरं तर चैत्र पौर्णिमा आहे. खंडोबारायाचे अनेक ठिकाणी उत्सव साजरे केले जात आहेत. आज हनुमान जयंती आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीला सगळ्यात मोठी देण दिली, ती स्वाभिमानाची देण दिली. ही गोष्ट लक्षात ठेवा. खंडेरायाचा आज आपण उत्सव साजरा करतो. या खंडेरायानं मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा, या दोन असुरांचा वध केला. त्या पद्धतीनं महागाई आणि बेरोजगारी या मणिमल्ला जर नष्ट करायचा असेल तर खंडेराय प्रसन्न होणार आहे. आणि तिसरी आज हनुमान जयंती आहे. विशेषतः हनुमान जयंतीच्या शुभेच्छा देताना लक्षात ठेवा, रावण सुद्धा बलदंड होता, रावण सुद्धा ज्ञानी होता, रावण सुद्धा राजा होता, रावण सुद्धा प्रचंड शक्तिशाली होता. या रावणानं हनुमंताला बंदिवान केलं होतं. या हनुमंताला बंदिवान केल्यानंतर हनुमंत रायाच्या शेपटीला आग लावून त्याला अद्दल घडवण्याचा रावणाचा प्रयत्न होता. पण आज हनुमंतरायाला अभिवादन करत असताना त्या हनुमंतरायाने शेपटीला आग लावल्यानंतर त्या शेपटीची मशाल केली आणि रावणाची लंका दहन केली. ही मशाल भावांनो लक्षात ठेवा. आणि त्यामुळे आता बळकट पंजामध्ये स्वाभिमानाची मशाल पेटवायची आणि विजयाची तुतारी फुंकायची.